आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाने ट्रस्ट मंडळाच्या विरोधात निकाल दिला आणि तो निकाल आम्ही भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये चॅलेंज केलेला आहे आणि त्याची अंतिम सुनावणी ही 20/2/2024 रोजी नेमलेली होती आणि त्या दिवशी त्याची अंतिम सुनावणी होऊन निकाल होणार होता. असं असताना 19/2/2024ला आम्हाला आमचे तत्कालीन अध्यक्ष आमदार आशुतोष काळे साहेब यांचा फोन आला की माझ्यावरती दबाव आहे, माझ्यावरती प्रेशर आहे, राज्य सरकारमधून मला या ठिकाणी त्या याचिका मागे घ्याव्यात असे निर्देश देण्यात आलेले आहेत, त्यामुळे आपण त्या सर्व याचिका विड्रॉल करत आहोत, तुम्ही पण ती याचिका विड्रॉल करावी असा फोन त्यांनी आम्हाला केला. परंतु त्या गोष्टीला आम्ही नकार दिला, कारण तो जो निकाल झालेला आहे तो तुमच्यावरती जर तुम्ही ती पिटिशन विड्रॉल केलं सुप्रीम कोर्टातलं तर तो निकाल तुमच्यावरती आयुष्यभर बंधनकारक राहणार होता. म्हणून तो निकाल व्हावा अशी आमची अपेक्षा होती. शेवटी न्याय प्रक्रिया आहे आणि न्याय प्रक्रियेमार्फत आपण सामोरं गेलं पाहिजे या हेतूने आम्ही न्याय प्रक्रियेवर आमचा असणारा विश्वास त्या ठिकाणी होता आणि त्या अनुषंगाने तो जो काही निकाल होईल तो आपल्यावर बंधनकारक राहील या हेतूने आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये भांडत होतो. परंतु आम्ही जेव्हा त्या ठिकाणी त्या याचिका विड्रॉल करायला नकार दिला त्यावेळेस आम्हाला पुन्हा फोन आले आशुतोष काळे साहेबांचे की आपण त्या याचिका जर विड्रॉल केल्या नाही तर सरकार तुमच्या मागे हात धुवून लागेल आणि तुम्हाला नको नको असं होऊन जाईल, म्हणून तुम्ही त्या याचिका विड्रॉल कराव्यात, तुम्हाला खूप असा मोठ्या प्रमाणात त्रास होईल, तो राजकीय स्वरूपाचा असेल, सामाजिक स्वरूपाचा असेल किंवा तुमच्या व्यावसायिक स्वरूपाचा असेल, म्हणून त्यांनी आम्हाला फोन केला. परंतु आम्ही आमच्या निर्णयावर सर्व विश्वस्त मंडळ ठाम राहिलो आणि त्या याचिका मागे घेण्यास नकार दिला. असं असतानाही त्यापैकी आमच्या ट्रस्ट मंडळातील 3 सदस्य जे आहेत, आशुतोष काळे, अनुराधाताई आदिक आणि राहुल कनाल, या तिघांनी त्या याचिका त्यांच्या मागे घेतल्या. परंतु अद्यापही 13 जण जे आहेत विश्वस्त मंडळातले ते सुप्रीम कोर्टामध्ये ह्या निर्णयाच्या विरोधामध्ये भांडत आहेत आणि त्याची आता पुढील नेमलेली तारीख ही 19/3/2024 ही नेमलेली आहे. त्या दिवशी यथावकाश काय न्यायालयाचा काय निकाल होईल तो आम्हा सर्वांवर बंधनकारक असेल. अशा रीतीने आपण न्याय प्रक्रियेत गेलं पाहिजे आणि सर्वोच्च न्याय ज्या न्यायव्यवस्था आहे तिचा आदर आपण या ठिकाणी राखला पाहिजे. परंतु तो राखत असताना आम्हाला ह्या अशा धमकीवजा फोन आले काहींना तर ईडीची धमकी देण्यात आली, काही लोकांना तर असं सांगण्यात आलं की तुम्ही आपण रस्त्याने प्रवास करतो, येतो जातो, काही अघटित घटना घडू शकतात, तुमचा व्यवसाय आहे, व्यवसायाच्या अनुषंगाने तुम्हाला त्रास होऊ शकतो. परंतु मला याच्यामध्ये एक स्पष्टपणे जाणवत आहे की ही अशा स्वरूपाची धमकी ही आशुतोष काळे देऊ शकत नाही. निश्चित त्यांच्या मागे एक शक्ती असणार आहे, कोणीतरी त्यांचा बोलवता धनी असणार आहे. आणि तसं जर पाहिलं तर आतापर्यंतच्या शिर्डी संस्थांच्या विश्वस्त मंडळामध्ये किंवा शिर्डी संस्थांमध्ये स्थानिक मंत्री जे आहेत त्यांचा फार मोठा हस्तक्षेप त्या ठिकाणी असतो. आणि मला असं वाटतं की या सर्व घटनेमध्ये मागे त्यांचाच हात असण्याची शक्यता आहे आणि त्यांच्याच अनुषंगाने आशुतोष काळे हे ट्रस्ट मंडळ गेलं पाहिजे आणि सरकारला नवीन ट्रस्ट मंडळ नेमता आलं पाहिजे अशी भूमिका आशुतोष काळेंनी घेतलेली आहे. निश्चितच आम्ही सर्वजण याचा तीव्र शब्दात निषेध करतो. आम्हाला जी धमकी दिलेली आहे त्या धमकीला आम्ही कुठलीही दाद, कुठलीही भीक घाल जे ते आम्ही समर्थ या ठिकाणी करणार आहोत. पुढील काळामध्ये जर त्यांनी स्वरूपात आम्हाला दिल्या, मग ते स्थानिक आमदार आमचे असोत, यांनी कुणी जर आम्हाला
संगमनेर शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये, 4 wheeler, 2 wheeler parking, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908.